चला तर मंडळी, आज आपण मस्त झणझणीत अशी शेवभाजी बनवलेली आहे, अगदी जगावेगळी आगळी. तर आता ही शेवभाजी मी कशी बनवली ते नक्की पहा. बनवायला अगदी सोपी आहे, चवीला मात्र जबरदस्त लागते. एकदा नक्कीच अशा पद्धतीने शेवभाजी ट्राय करून पहा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक आणि एक चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पहा, इथे आपण पाणी गरम व्हायला ठेवणार आहोत. त्या अगोदर पाहूया, समप्रमाणात इथे टोमॅटो आणि कांदा आपण कट करून घेतलेला आहे. कधीही कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त असू द्या, टोमॅटोचं प्रमाण आपल्याला कमी असलं तरी चालेल, पण टोमॅटोचं प्रमाण जास्त होऊ द्यायचं नाही. त्याचबरोबर आता इथे आपण गॅस चालू केलेला आहे आणि पाण्याला चांगलं <clears throat> गरम करायचं आणि त्यामध्ये आपल्याला हा कांदा जो आहे तो घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला आता पाण्यामध्ये किती वेळासाठी, तर 10 मिनिटं लावून तुम्हाला 10 मिनिटासाठी कांदा स्टीम करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर त्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या, अर्ध इंच आल्याचे तुकडे बारीक करून घेतलेले आहेत ते सुद्धा घालायचे, म्हणजे आलं सॉफ्ट पडतं. त्याचबरोबर याचा स्वादसुद्धा छान यामध्ये उतरतो. आता इकडे आपला कांदा शिजेपर्यंत किंवा स्टीम होईपर्यंत आपल्याला इथे टोमॅटोची प्युरी तयार करून घ्यायची आहे. टोमॅटोमध्ये पाणी न घालता छान प्युरी तयार करून घेतलेली आहे. ऑलरेडी टोमॅटो पाण्यासारखं असतं, त्यामुळे पाणी घालायचं नाही. आपल्याला ही ग्रेव्ही बनवत असताना, ग्रेव्ही बनवताना पाण्याचा वापर करायचा नाही आहे. कांदासुद्धा आपला छान शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा कांदा आपल्याला एखाद्या चाळणीमध्ये अशा पद्धतीने काढून घ्यायचा, थंड करून घ्यायचा आहे. तर कांद्याला चकाकी छान आलेली आहे, कारण तो आपण शिजवून घेतलेला आहे. आता हा कांदा थंड झाला की आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे कांदा थंड झाला, यामध्ये आपण कोथिंबीरीच्या कोवळ्या कोवळ्या काड्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा टाकून घ्यायच्या, त्याने सुद्धा आपल्या ग्रेव्हीला छान टेस्ट येते. तर इथे पहा, ग्रेव्ही आपण तयार करून घेतलेली आहे. तर इथे कांद्याची प्युरीसुद्धा तयार झालेली आहे. तर कांद्याची प्युरी थोडीशी अशी कलर चेंज झाला, कारण आपण त्यामध्ये कोथिंबीरीच्या काड्या घातलेल्या आहेत. आता इथे कढई ठेवायची, कढईमध्ये तेल घालायचं. जास्त तेलकट आपण भाजी बनवत नाही आहोत, त्यामुळे कमी प्रमाणात तेल घालायचं. इथे दालचिनी, चक्रीफूल, मोठी विलायची घेतलेली आहे आणि 2-3 तमालपत्र घेतलेले आहेत, हे यामध्ये घालून घ्यायचे. खडा मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे असेल तेवढा टाकू शकता, नाही टाकला तरीसुद्धा चालेल. तर खडा मसाला अगदी तेलामध्ये घालायचा आणि वरतून आपल्याला टोमॅटोची प्युरी घालायची आहे. टोमॅटोच्या प्युरीला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत ती आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. तर स्टेप बाय स्टेप जर तुम्ही अशा पद्धतीने शेवभाजी करत असाल किंवा कराल तर खरंच बोटं चाटत राहाल, इतकी सुंदर आणि सुरेख अशी आपली इथे शेवभाजी तयार होते. तर चला म्हटलं, आता आपल्याला बऱ्याच दिवसाचा व्हिडिओही आलेला नाही आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत माझी अशी मस्त जगावेगळी रेसिपी म्हटलं शेअर करावी.
तर पहा, इथे आपल्या टोमॅटोच्या प्युरीला जे आहे ते तेल चांगलं सुटलेलं आहे. आता आपण इथे कांद्याची प्युरीसुद्धा घालून घेतलेली आहे. कांद्याची प्युरी घातल्यानंतर पुन्हा एकदा टोमॅटोची प्युरी तुम्ही पाहू शकता कलर चेंज होतो, कारण आपल्या कांद्याची प्युरी जी आहे ते व्हाईट असते. तर आता याला पुन्हा चांगलं लालसर आणि तेल सुटेपर्यंत ह्या दोन्ही प्युरीला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती ही प्युरी चांगली तुम्ही शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर पहा, आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे मी शेवभाजी मसाला घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये घातलेला आहे आणि मस्त चटकदार चमचमीत भाजी तयार होते. तुम्ही कुठलाही गरम मसाला वापरू शकता. थोडीशी हळद आणि घरगुती मसालासुद्धा इथे आपण वापरलेला आहे. या व्यतिरिक्त आपल्याला जगभरातले कुठलेही मसाले नाही घालायचे, मोजकेच मसाले मी इथे घातलेले आहेत, जेणेकरून आपल्याला भाजी खाल्ल्यानंतर त्याचा त्रास देखील होणार नाही आणि कमी तेलकट आपण इथे भाजीसुद्धा बनवत आहोत. आता हे मसाले यामध्ये मिक्स करायचे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवून हा मसाला 2 ते 3 मिनिटांसाठी पुन्हा एकदा आपल्याला स्टीम करून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. त्याने काय होतं, छान भाजीला तेल सुटतं, कच्चेपणा अजिबात राहत नाही, पूर्णतः कच्चेपणा जातो आणि छान अशी भाजी तयार होते. आता इथे आपण पहा, 3 ते 4 मिनिटं मी झाकण ठेवून मस्त अशी भाजीला तेल सुटेपर्यंत आपली ग्रेव्ही जी आहे ते फ्राय करून घेतलेली आहे. आता ग्रेव्ही चांगली फ्राय झाली की याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्या. यामध्ये थंड पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाही, इथे आपल्याला गरमच पाण्याचा वापर करायचा आहे. पण एकदा सुरुवातीला आपल्याला ग्रेव्ही जी आहे ते हलवून घ्यायची आहे, नाहीतर घोटाळ्या झाल्यासारख्या होतात. आणि आता यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. 3 ते 4 माणसाला पुरेल एवढी भाजी मी इथे बनवलेली आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात भाजी बनवायची असल्यास त्या पद्धतीने तुम्ही इथे ग्रेव्हीचं किंवा पाण्याचं प्रमाण कमी अधिक जास्त करू शकता. तर आता इथे व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, आता ह्या भाजी आपण शेवभाजी बनवत आहोत, त्यामुळे इथे आपल्याला काहीच टाकायचं नाही. इथे आता आपल्याला ही ग्रेव्ही जी आहे ते 5 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. तर इथे छान अशी ग्रेव्ही आपली शिजत आहे. यावरती आपण हिरवीगार मस्त अशी चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेणार आहोत. तर कोथिंबीरसुद्धा या ग्रेव्हीमध्ये मस्त अशी आपण शिजवून घेतोय. आता इथे आपली भाजी 5 मिनिटं झालेली आहेत आणि शिजलेली देखील आहे. आता वरतून आपल्याला इथे शेव घालायची आहे. शेव तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता इथे मी वरतून टाकायला थोडीशी शेव बाजूला ठेवलेली आहे, बाकी सर्व शेव यामध्ये घालून घेतलेली आहे. 100 ग्रॅम शेव होती, तर आता ही 3 ते 4 माणसाला पुरेल एवढी भाजी पुरेशी आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शेवही अधिक वाढवू शकता. आवडले असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि